आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आताचं नुकसान कमी दाखवलं जातंय. नवरात्र गणपती झालं की तुम्ही इंटिमेशन देऊन टाका. त्यांना गावात हलवलं द्यायचं नाही, तिथं बसवायचं तिथे एक दिवसभर, सगळ्यांची यादी तयार करून द्यायची आणि भरायला लावायची इंटिमेशन. पोरं आपली करतात नाही फटाफटा, एवढं लक्षात ठेवा.
हा. आणि काही तक्रार असेल ना, म्हणजे त्याच्या संदर्भात किंवा पैशांच्या संदर्भात तुम्ही लगेच लगेच येऊन सांगितलं तर आम्हाला त्याला हे करता येतं.
आणि पवार साहेब जागरूक आहेत, तुम्ही लक्षात घ्या. पवार साहेबांना सांगत जावा तुम्ही काय कंपनी.
मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंतजी माने यांचा नेहमीप्रमाणे जनता दरबार आठवड्याला आमदार यशवंत माने राबवतात. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव पीक विम्यासंदर्भात तक्रारी घेऊन यशवंत तात्याकडे आले होते. यशवंत तात्याने त्यांचं काम कसं मार्गी लावलं, आपण काही शेतकरी आहेत त्यांच्याशी काय प्रतिक्रिया नाही.
आपल्या देशातील प्रधानमंत्री फसल विमा योजना जी केंद्र सरकारनं लागू केलेली आहे शेतकऱ्यासाठी, ही योजना गेली 3 ते 4 वर्षापासून सुरू झालेली आहे. तर ह्या योजनेअंतर्गत आपण औंढी गावामध्ये 400 ते 450 लोकांनी प्रधानमंत्री फसल विमा योजना हे फॉर्म भरले आणि हे फॉर्म भरून त्या ठिकाणी गेल्या वर्षी सर्वांनी फॉर्म दिलेले होते. त्यापैकी 70 लोकाला साधारण तिकून विम्याची मदत आलेली आहे, परंतु राहिलेले शेतकरी वंचित राहिलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही आमदार साहेबांची भेट घेतलेली आहे.
नेमकं आपलं बोलणं काय झालं आणि तात्यांना आश्वासन काय कशा प्रकारे दिलं आणि ते काम कसं मार्गी लावलं?
आम्ही तात्यांना भेटलो, तात्यांना सगळे आमची हकीकत मांडली. आम्ही एवढी 70 सोडून बाकीचे सर्व लोक 300-350 लोक वंचित राहिलेली आहेत ती आणि ह्यांना विमा मिळाला पाहिजे. तात्यांनी लगेचच तालुक्याचे कृषी अधिकारी पवारसाहेब, पुन्हा एजंट, विमा एजंट यांना बोलवून घेतले समोर आणि त्यांनी यांची काय ही झालेल्या अशा अडचणी सर्व विचारल्या. त्याच्यावर त्यांनी त्यांना आदेश दिलेले आहेत की इंटिमेशन दिलेली किती लोक राहिलेली आहेत, तर 80-90 लोक राहिलेले आहेत. तर त्यांचं त्या एजंटनी सांगितले साहेबांनी 15 तारखेपर्यंत आम्ही त्यांच्या 80-90 लोकांच्या खात्यात पैसे जमा करतो. बरीचशी लोकं वंचित राहिली आणि जी संपर्कात आहे ती तेवढ्याच लोकांना त्याचा लाभ भेटलेला आहे आणि ही मोठी अडचण शेतकरीची झालेली आहे. इथून पुढे त्यांनी असा कारभार न करता सरळ मार्गे कारभार करावा, नाहीतर ही शेतकऱ्याला आम्हाला टोकाचं पाऊल उचलावं लागेल. यापुढेही आम्ही आता तहसीलदारांना निवेदन देणार आहे. पुढं आम्ही खासदार, पालकमंत्री यांच्यापर्यंत अनेक जाणारच आहे आम्ही.
यामध्ये काय अंतर्गत राजकारणाचा काय भाग असू शकतो का?
अंतर्गत राजकारणाचा भाग आता कसा आहे, गावातलं एजंट, गावातला अधिकारी, गावातले नेते मंडळी, गावातलं शेतकरी म्हणल्यावर थोडाफार भाग तसा असू शकतोय.
आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आम्ही आता तहसीलदारला निवेदन दिलेलं आहे. 15 तारखेपर्यंत जर नाही सुटलं तर आम्ही 15 ऑगस्टला तहसील कचेरी पुढे उपोषणाला सगळे शेतकरी बसणार आहे. आम्हाला मिळलं पाहिजे, आमच्या हक्काचं आहे.
हा, आज आम्ही आपलं पीक विमा आपलं यशवंत माने आमदार साहेबाकडे आम्ही आलेलो होतो आणि इथं आम्ही तक्रार दिलेली आहे. आमच्यातली जे काही विम्या निम्या अर्धी शेतकऱ्याला, तुरळक शेतकऱ्याला मिळालेले आहेत, बाकीचे वंचित राहिलेले आहेत आणि त्या निमित्ताने ह्या अधिकाऱ्याचं दुर्लक्ष आहे आणि आणि पैसे खाऊन ह्यानी आपलं हे बाकीची वंचित सोडली.
पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.